हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या आज आपण पाणीपुरी बनवतोय. पाणीपुरीसाठी बघा मी बटाटे साली काढून धुवून घेतलेत. आता आपल्याला उकडत टाकायचंय आणि सफेद सफेद वाटाणे घेतलेत. आता आपल्याला उकडून घ्यायचं कुकरमध्ये सफेद वाटाणे आणि बटाटे. चला उकडून घेऊ आपण. चला आता गॅसवर ठेवू आपण. थोडंसं मीठ टाकू चवीपुरतं आणि पाणी ओतू एक तांब्या. तर गॅस चालू करून ठेवू आपण कुकरवर. चला आता आपण ठेवलेला आहे कुकर. उकडून द्यायचे आपल्याला चांगले बटाटे. गुळाचं पाणी ठेवलंय करायला, चिंचेचं पाणी ठेवलंय, भिजत घातली चिंच. गोड आंबट पाणी बनवायचं आपल्याला याचं. पुदिना घेतलाय धुवून तिखट पाण्यासाठी. मिरच्या घेतल्यात चार पाच हिरव्या आणि चार पाच लसणाच्या कळ्या घ्यायच्यात आपल्याला, पाकळ्या. हे बघा आता हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय थोडंसं पाणी टाकून. त्याला वाटून झालेलं आहे आपलं. आता याचं आपल्याला पाणी बनवायचंय. चिंच आपण चांगली बारीक चुरून घेऊ आणि त्या गुळाच्या पाण्यात आपल्याला चिंचेचा कोळ वाटायचा आहे. बटाटे पण शिजलेत, वाटाणा शिजलाय. आता आपल्याला हे बारीक करायचे, रगडा बनवायचा याचा. थोडंसं मीठ टाकले, पाणीपुरी मसाला टाकला आणि चाट मसाला थोडा थोडा टाकायचा आहे आपल्याला. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, बारीक रगडा बनवून घ्यायचा आहे. रगडा आता आपला तयार आहे. त्याला दोन तीन चमचे मी बेसन पीठ घेतले कालवून. आपल्याला बुंदी काढायची तिखट पाण्यात टाकायला आणि पुऱ्या आपल्याला या तळून घ्यायच्यात. तेल ठेवलंय मी कढईत. त्याला आता थोडीशी आपण बुंदी पाडू. आपल्याला तिखट पाण्यात टाकायसाठी केली मी ही बुंदी, तिखट पाण्यात टाकायची. चला आता बुंदी आपली काढून घेऊ.
चुप. मग.
चला आता पुऱ्या आपण टाकून घेऊ, पुऱ्या तळून घेऊ सगळ्या पाणीपुरीच्या.
नको मला मला नाही. नको. नको मला.
सगळ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. माऊली आमचा मधीच कालवा करतो, लय वरडायला लागतंय त्याला, व्हिडिओत मधीच कालवा करून देतो. चला तर आपल्या पुऱ्यात आता तळून होत आले, ते काढून घेऊ. चांगल्या घ्यायच्यात तळून आपल्याला लाल होईपर्यंत, मग छान लागतात. जरा कच्च्या काढल्या ना लगे वल्ल्या वल्ल्या होत्यात मग. चला आता पुऱ्या तळून आपल्या तयार आहेत. चला कांदा चिरलाय, शेव घेतली, टोमॅटो चिरले मी. चला आता आपण पुरीत भरून खाऊन बघूया कसं काय झालंय. पाणीपुरी खाऊन बघते आता मी, पहिली टेस्ट करते. या खायला. कशी बनवली मी पाणीपुरी सांगा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग या पाणीपुरी खायला. चला आता मी पहिली पाणीपुरी टेस्ट करून दाखवते तुम्हाला. बस ना तोंडात. या खायला, छान झाली. चला तर मग बाय.